Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण 21 सप्टेंबर रविवार याच दिवशी सर्व पितृ अमावस्या श्राद्धसुद्धा आहे. त्यामुळे ह्याचा काय परिणाम होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सूर्यग्रहण 21 सप्टेंबर 2025 रविवार ह्या दिवशी आहे. हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, पण त्याचा महत्त्वाचा परिणाम हा दान, धर्म व पुण्य ह्यावरती होणार आहे. सूर्यग्रहण व सर्व पितृ अमावास्या या दिवशी कोणतेसुद्धा चांगले कार्य होत नाही. विशेष करून गर्भवती महिलांसाठी खास महत्त्वाचे आहे. त्यांनी ह्या वेळेमध्ये खूप काळजी घेतली पाहिजे. पितृ अमावास्या ह्या दिवशी श्राद्ध, तर्पण, ब्राह्मण भोजन व दानधर्म केले पाहिजे. त्यामुळे पितरांना शांती मिळेल. परंपरेनुसार सूर्य व चंद्रग्रहणाच्या वेळी कोणतेसुद्धा शुभकार्य होत नाही. स्नान, दान व पूजा खरं म्हणजे ग्रहण काळ संपल्यानंतर केले जाते, कारण की नकारात्मकचा प्रभाव जो असतो तो होत नाही. ग्रहण काळामध्ये वातावरण नकारात्मक ऊर्जा वाढवते. त्याचा परिणाम मानसिक स्थिती व स्वास्थ्य यावरती होतो. जेव्हा पितृ अमावास्येच्या दिवशी सूर्यग्रहण आले तर दान पुण्याचे महत्त्व अधिक वाढते. सूर्यग्रहण ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, आफ्रिका, हिंद महासागर, दक्षिण प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, दक्षिणी महासागर, पोलिनेशिया, मलानेशिया व आशिया खंडामध्ये काही भागात दिसणार आहे. भारतातील मध्ये सूर्यग्रहण हे आंशिक दिसणार आहे. भारताच्या वेळेनुसार 21 सप्टेंबर रात्री 10:59 सुरू होणार असून 3:23 आहे. खरं म्हणजे भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळाचे नियम लागू होत नाहीत. भारतातील भक्तजन सर्व पितृ अमावास्येची पूजा करू शकतात. ह्या दिवशी भारतात ग्रहणाचा नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव जाणवणार नाही, त्यामुळे उपवास, पूजा व काही अमावास्येचे धार्मिक कार्य करू शकतात. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी सूर्यग्रहण असले तरी आपण हे 4 सटीक उपाय करू शकता. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. म्हणून श्राद्धकर्म, पिंडदान व तर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी पाहिजे असेल तर हे उपाय नक्की करा. 21 सप्टेंबर ह्या दिवशी करावयाचे उपाय. दान. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती व ग्रहणाच्या नंतर पुण्यकाळामध्ये आवश्यक दानधर्म करावे. हिंदू धर्मामध्ये दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गहू, तांदूळ, वस्त्र, दूध व साखर दान करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर आपण सूर्यदेवाची सुद्धा कृपा मिळवू शकतो.
पिंपळाच्या वृक्षाची पूजा. 21 सप्टेंबर ह्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे, तर ह्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करणे महत्त्वाचे मानले आहे. कारण की पिंपळाच्या वृक्षामध्ये पितरांचा वास असतो, त्यामुळे जल अर्पित करावे व दिवासुद्धा लावावा. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळेल. हा एक अत्यंत फलदायी उपाय आहे. पंचबील करा. सर्व पितृ अमावस्या ह्या दिवशी पंचबील जरूर करा, म्हणजे 5 जीवांना भोजन द्या. असे करणे शुभ मानले जाते, कारण की भोजन आपल्या पितरांना मिळते. 5 जीव कोणते तर गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या व मासे यांना भोजन जरूर द्या. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.